देखील आहे. तर येणाऱ्या भविष्य काळात आत्ता आपण पाहतो 700 अधिक 100 800 किलोमीटर, 700 किलोमीटर तरी बहुतेक सध्या एक्सप्रेसवे आहे आणि भविष्यामध्ये आणखीन 2300 किलोमीटरचे एक्सप्रेसवे प्रस्तावित आहेत. तर अशा एकंदरीत 3000 किलोमीटरपेक्षा जास्त एक्सप्रेसवेवरती 100च्या जवळपास चौफुले होणार आहेत. तिथं व्यापारी संकुल असणार आहेत, परत milk chilling, cold storage, warehousing असे निरनिराळे प्रकल्प काय म्हणतात त्याला नावारूपाला येणार आहेत. तिसरी गोष्ट, निर्यातक्षम शेतीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि तीर्थक्षेत्र विकासाच्या अंडर जे काही निधी प्राप्त होत आहेत तर त्या आशयाने देखील भविष्यामध्ये काय म्हणतो त्याला की पर्यटनाला पूरक अशा व्यवस्था निर्माण होणार आहेत. तर ह्या पूर्ण सगळं जे काय होणार आहे तर हे इतरांना कोणाला करून द्यायचं आहे का आपण शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक म्हणून आपण नावारूपाला आणायचे आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहत असतो की हा प्रकल्प, तो प्रकल्प, याला एवढे कोटी, त्याला तेवढे कोटी, एवढे रोजगार निर्मिती, तेवढे रोजगार निर्मिती, एवढी जमीन लागणार, तेवढी जमीन लागली. तर एकंदरीतच फक्त आपण ह्याच बातम्या पाहत बसणार आहोत का आपण स्वतः देखील अशा प्रस्तावित घडामोडीं लगत आपल्या नाही का जी काही मेहनतीची जी आपली कमाई आहे तर अशा शाश्वत प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करणार आहोत. जर का तुमचं उत्तर होय असेल तर आपण मिळून येणारा महाराष्ट्र घडवूयात आणि उद्याच्या महाराष्ट्राचे साक्षीदार होऊयात.
ज्यांना कुणाला अलाइनमेंटबद्दल माहिती असेल तर दोनच घटक आहेत त्याच्यात. एक, जेवढे चौफुले आहेत त्या चौफुल्यालगत विद्यमान मार्गिकेलगतचे दुतर्फा जे शेतकरी आहेत त्यांनी पुणे येथे यायचे आहे त्यांच्या जमिनींच्या कागदपत्रासकट आणि भेटायचं आहे मला. आणि दुसरे, ज्यांना वाटतं की महाराष्ट्राचा हा जो आधारभूत आणि शाश्वत विकास होऊ घातलेला आहे, तर या ठिकाणी भूमिपुत्र, कष्टकरी शेतकरी आणि जमीन मालक या आशयाने शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांसाठीचं नावारूपाला येणारं महाराष्ट्राचं नवरूप शेतकऱ्यांच्याच फक्त मालकीचं अभिप्रेत असेल तर अशा आधारभूत शाश्वत प्रगती आणि विकास प्रकल्पांवरती ज्यांना भरोसा आहे, खात्री आहे, त्यांनी देखील पुणे येथे येऊन भेट घ्यायची आहे. माझ्या अंदाजाने दोन्ही वेळेस तुम्ही म्हणताल की बाबा गपचूप आम्ही आमचं येऊ का, शेतकरी असतील किंवा पुढं गुंतवणूकदार असतील अशा प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करणारे, तर.